एमकेसीएलचा पंचवीसावा स्थापन दिन तामसा ऐथे साई कॅम्पुटर ऐथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. उपस्थित प्रमुख पाहुणे परमपूज्य विरारीदास महाराज, कोंडिंगेश्वर देवस्थान समिती, शिवपुरी यांच्या उपस्थित मान्यवर उपस्थित व विद्यार्थी उपस्थित होते आणि कार्यक्रमाची शोभा वाढवली. हाच आमच्यासाठी मोठा सन्मान. हा कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात M K C L, Maharashtra knowledge corporation limited, स्थापना दोन हजार एक मध्ये झाली आणि तेव्हापासून आतापर्यंत या संस्थेने विद्यार्थ्यांना व नागरिकांना अनेक महत्त्वाच्या कौशल्यांमध्ये प्रशिक्षण दिले आहे. M K C L M K C एलने स्थापनेपासून महाराष्ट्र ज्ञान महामंडळाने गेल्या पंचवीस वर्षांत राज्यात शिक्षण, कौशल्य विकास आणि डिजिटल साक्षरता यासाठी केलेले कार्य उल्लेखनीय ठरले आहे. आज राज्यभरात महामंडळाच्या तब्बल पाच हजार संस्था कार्यरत असून संगणक साक्षरता, बेसिक ते ॲडव्हान्स, शंभरहून अधिक कृत्रिम बुद्धिमत्ता ए आय साधनांचा अभ्यास, स्किल डेव्हलपमेंट व क्रेडिट कोर्सेस, तसेच क्लिक व I like यांसारखे उपक्रम राबवले जात आहेत. या क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय कार्य केले आहे. हा प्रवास केवळ तंत्रज्ञानापुरता मर्यादित नाही, तर तो प्रत्येक सामान्य नागरिकापर्यंत ज्ञान पोहोचविण्याचा आणि त्याला सशक्त करण्याचा प्रवास आहे. M S C I T कोर्सने लाखो विद्यार्थ्यांना संगणक साक्षर बनवून डिजिटल युगासाठी सज्ज केले आहे. या सर्व कार्याचा आढावा, यशस्वी उपक्रमांचा गौरव तसेच विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी व्याख्यान व विविध उपक्रम आयोजित करण्यात आले. चला तर मग, आपण सर्व मिळून या संस्थेच्या यशाचा गौरव करू आणि डिजिटल महाराष्ट्र घडविण्याच्या कार्यात हातभार लावूया. संचालक, श्री साई कम्प्युटर तामसा, दीपक कवेकर सर.
झुंजार होनी ललकार आसमानाला,
लावून कपाळी माती घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मान मनी अभिमान मनाची शान खुल्या.